तुम्हाला माहित आहे का? आता जायचं याच्यात. Hi everyone, good morning, welcome to the Ozone. आज मी तुम्हाला सांगणार आहे सेलरमध्ये कसला कुठं आणि कसं टाकतात. सेलरमध्ये लोक कसला वेगळं टाकतात, सगळं कसला एकत्र टाकत नाही. इथे ओला कसला, कागद, प्लास्टिक, काच, आता प्रत्येक कसल्यासाठी वेगळ्या वेगळ्या कसल्याचं डब्बा असतं. ते कसला रस्त्यावर टाकत नाही, कसल्याचा डब्यातच कसले टाकतात. तुम्हाला आता कसल्याचा डब्बा दाखवतं. ही ना कसल्याची रूम आहे. प्रत्येक बिल्डिंगसाठी वेगळे वेगळे कसल्याचे रूम दिले आहे. इथे प्रत्येकाला ही चावी दिली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो ही कशी उघडायची. हे बघा कसला रूम कसं उघडतो. हे बघा, आता जायचं याच्या आतमध्ये आणि याच्या आतमध्ये बघा किती कसले हे ते हे एवढे कसल्याचे डब्बे आहेत. हे ऑर्गॅनिक वेस्ट आहे. आता मी याच्यात टाकतो. कुठं आहे हे? आता मी ना हा कागद ना कागदाच्या डब्यामध्ये टाकतो. ही प्लास्टिकची पिशवी आहे आणि ना ही पिशवी त्या प्लास्टिकच्या कसल्यात टाकतो. ही पिशवी ऑर्गॅनिक वेस्टसाठी आहे आणि ही आपण घरी घेऊन जाऊ शकतो. ओके, आणि घरचं कसला ह्याच्यात टाकू शकतो. इकडं कसल्याची वेगळी वेगळी गाडी येते आणि कसल्या घेऊन जाते. तुम्हाला माहित आहे का, स्वीडनमध्ये 99% कसल्याचं Recycling केलं जातं. इथे प्लास्टिकच्या त्या बॉटल आहेत आणि कोल्ड्रिंकच्या त्या कॅन आहेत, त्या Recycling मशीनमध्ये टाकले जातात आणि त्याच्यापासून आपल्याला पैसे मिळतात. आहे की नाही मस्त? म्हणजे इकडं तिकडं कसला होत नाही. एक गोष्ट सांगू का, SWEDEN स्वतःच्या कसल्याचं स्वतः Recycling करतं आणि दुसऱ्या कंट्रीतून कसला घेऊन त्याचं पण Recycling करतं. इकडे Recycling वस्तू जमा करतात. हे बटन प्रेस केले की डोर ओपन होतो. Recycling मशीन आहे, Recycling. तर ह्याच्यात असे बॉटल टाकतात, तिकडं फुले त्याच्यातून जाते ती पाटी. ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे बॉटल, मेटलची कॅन आपण टाकू शकतो. अजून टाकायचे, अजून एक. ये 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 इथे. ही बघा अशी लेसर पिन मिळते. हे घेऊन आपण दुकानात शॉपिंग करून घेऊ शकतो, आहे की नाही वाली? ओके, हे सगळ्या कंट्रीने केलं तर सगळ्या कंट्री स्वच्छ आणि सुंदर होतीत ना. तुम्ही पण असं कसलं वेगळं वेगळं टाकणार ना आणि आपलं कंट्रीला सुंदर बनवणार ना, नक्की प्रॉमिस. हा कसल्याचा डब्बा आहे, ते तुम्ही कसलं टाकतं हे बघा कुठे हा बघा.
दिसला? असे कसल्याचे डब्बे सगळीकडे आहेत, म्हणजे रस्त्यावर कसला होत नाही. बघा, इकडे सगळे क्लीन क्लीन आहे ना. अजून तुम्हाला स्वीडनमधल्या वेगळ्या वेगळ्या मजेशीर गोष्टी बघायची असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. झालं, चल.